असं म्हटलं जातं की एकदा नारद मुनी देवी रुक्मिणींजवळ आले आणि त्यांना म्हणाले की श्रीकृष्णांचं जास्त प्रेम, जास्त लगाव हा गोपींप्रती आहे, तुमच्या प्रती इतका नसेल इतका भाव त्यांचा गोपींप्रती आहे. हे ऐकून देवी रुक्मिणी नाराज झाल्या आणि नाराज होऊन एका ठिकाणी शांत जाऊन बसल्या. त्यांना वाटलं की श्रीकृष्ण येतील त्यांची समजूत काढायला, पण जसंही श्रीकृष्णांना हे समजलं त्यांनी एक नाटक करायचं ठरवलं. त्यांनी सगळ्यांना सांगायला सुरुवात केली की माझं डोकं खूप दुखतंय, मला खूप त्रास होतोय. पूर्ण आजूबाजूला सुद्धा ही गोष्ट पसरायला लागली की श्रीकृष्णांना त्रास होतोय, त्यांना नीट चालता सुद्धा येत नाहीये, त्यांना चक्कर येत आहे, मग यावर उपाय काय आहे? कुणालाही काही उपाय सापडत नव्हता. काहीही केलं तरी श्रीकृष्णांना बरं मात्र वाटत नव्हतं. जसंही देवी रुक्मिणींना हे समजलं त्या सुद्धा पळत श्रीकृष्णांकडे गेल्या. त्यांना सुद्धा यावर काही उपाय कळत नव्हता. श्रीकृष्णांना खूप पीडा होत होती. नारद मुनी त्यांच्याकडे गेले आणि त्यांना विचारलं, निदान मला तरी सांगा की याचा उपाय काय आहे. जो काही उपाय असेल तो मी स्वतः करतो. तुम्ही ईश्वर आहात, तुम्हाला माहितीच असेल की यावर उपाय काय आहे, आपण उपाय करूया. श्रीकृष्ण म्हणाले की मला खूप पीडा होत आहे, खूप वैद्य आले, त्यांनी सुद्धा प्रयत्न केले पण ते व्यवस्थित झालं नाही, कारण या त्रासाचा फक्त एकच उपाय आहे. कुणीही ज्याचं माझ्यावर खूप जास्त प्रेम असेल त्याने मला त्याच्या चरणांची धूळ द्यावी, जी मी माझ्या डोक्याला बांधेल आणि त्यानंतर मला बरं वाटेल. हे ऐकून नारद मुनी म्हणाले की काय सांगताय ईश्वर, मी माझ्या चरणांची धूळ तुम्हाला कशी देऊ शकतो? याने तर मला पाप लागेल. नाही नाही नाही, मी असं दुष्कृत्य करूच शकत नाही. श्रीकृष्ण म्हणाले ठीक आहे, तुम्ही नाही करू शकत तर दुसऱ्या कुणाला सांगा. नारदजी देवी रुक्मिणींकडे गेले, त्यांना परिस्थिती सांगितली. देवी रुक्मिणी म्हणाल्या की नाही, माझं त्यांच्यावर विशेष प्रेम आहे, पण मी त्यांना माझ्या चरणाची धूळ कशी देऊ शकते? याने मी नरकात जाईल. माझ्या चरणांची धूळ देवाच्या मस्तिष्कपर्यंत मी कशी पोहोचवू शकते? नारद मुनी सत्यभामा देवींकडे गेले, त्या सुद्धा म्हणाल्या की नाही, माझ्या चरणांची धूळ ईश्वराच्या मस्तिष्कवर मी कसं काय पोहोचवू शकते? मी असं पाप करूच शकत नाही. नारद मुनींनी अजून बऱ्याच जणांना विचारलं. त्यानंतर नारद मुनी श्रीकृष्णांकडे आले आणि त्यांना म्हणाले की भगवंत कुणीच ऐकायला तयार नाहीये, कुणीही त्यांच्या चरणाची धूळ तुमच्या मस्तिष्कपर्यंत कसं पोहोचवू शकतं? यानंतर श्रीकृष्ण नारद मुनींना म्हणाले, ठीक आहे, आता तुम्ही वृंदावनला जा आणि तिथे गोपी यांना सांगा की मी पीडित आहे, मला खूप त्रास होतोय, मला यातना होत आहे आणि त्यासाठी कुणीतरी जो माझ्यावर विशेष प्रेम करतं त्यांच्या चरणांची धूळ माझ्या मस्तिष्कपर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे. काहीच उपाय नव्हता. नारद मुनी लगेचच वृंदावन जायला निघाले. नारद मुनी वृंदावन पोहोचले. तिथे त्यांना राधा भेटली, जी कृष्णांच्या आठवणीत बसली होती. तिथे गोपी होत्या. त्या गोपी यांना, राधाला नारद मुनींनी सगळी परिस्थिती सांगितली की कशा प्रकारे श्रीकृष्णांना चरणाच्या धुळीची गरज आहे. यानंतर देवी राधाने आणि गोपी यांनी काहीही विचार न करता लगेचच एक रुमाल आणला, तो खाली पसरवला आणि त्यावर नृत्य करायला सुरुवात केली. राधाने, गोपी यांनी काही वेळ त्या रुमालावर नृत्य केलं आणि लगेचच तो रुमाल तसाच गुंडाळला आणि नारद मुनींकडे दिला की हा घ्या आणि लगेचच जाऊन श्रीकृष्णांना द्या.
आणि थोडाही उशीर न करता नारद मुनी तिथून निघाले आणि लगेचच श्रीकृष्णांजवळ आले. त्यांना तो रुमाल दिला. श्रीकृष्णांनी लगेचच तो रुमाल त्यांच्या डोक्याला बांधला आणि त्यांना लगेचच बरं वाटायला लागलं. आणि मग हे सगळं झाल्यानंतर श्रीकृष्णांनी सगळ्यांना सांगितलं की का त्यांचा गोपियांप्रती जास्त लगाव आहे, कारण गोपी त्यांच्यावर निस्वार्थपणे प्रेम करतात. त्यांच्या मनात दुसरा कोणताही भाव नाहीये, कोणतंही कपट नाहीये. श्रीकृष्ण म्हणाले, मी चरणांची धूळ मागितली. सगळ्यांनी विचार केला की आम्ही हे कसं काय करू शकतो, याने तर आम्हाला पाप लागेल, आम्ही आमच्या चरणाची धूळ ईश्वराच्या मस्तिष्कपर्यंत कसं पोहोचवू शकतो. पण गोपींनी हा विचार नाही केला. त्यांनी फक्त हाच विचार केला की आमचा ईश्वर आता यातनेत आहे आणि आता काहीही करून त्याची यातना दूर करायची, याशिवाय त्यांना दुसरं काहीच दिसत नव्हतं. म्हणून स्वर्ग, नरक, चूक, बरोबर याचा काहीही विचार न करता त्यांनी निस्वार्थपणे ती कृती केली ज्याने मला बरं वाटणार आहे. ही छोटीशी कथा आपल्याला हे शिकवण्यासाठी आहे की आपण सुद्धा ईश्वरावर निस्वार्थपणे प्रेम केलं पाहिजे, तेव्हाच ईश्वराचे आपण आवडते बनू शकतो. आपण डोळे लावून देवावर विश्वास ठेवला पाहिजे. आपल्याला हे माहीत असलं पाहिजे की जे माझ्यासोबत होतंय ते ईश्वर करतोय आणि जरी माझ्यासोबत आता काही चुकीचं होतंय तर ते माझ्याचसाठी आहे. आपण देवावर पूर्ण विश्वास ठेवून निस्वार्थपणे त्याला नमन केलं पाहिजे.